Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण एकदम मस्त ना? सो फ्रेंड्स, आज आपण जात आहोत परत स्वामींच्या मठामध्ये, कारण आज आहे 26 जानेवारी, सगळ्यांना सुट्टी आहे आणि आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. तर आज माझी इच्छा आहे की आज मला स्वामींचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे. आणि आमच्या इथं तळोजाचं मठाचं काम चाललं होतं, त्यामुळे आम्ही जवळजवळ 2-3 महिने इथे आलो नव्हतो. पण आता काम ते पूर्ण झालेलं आहे आणि नवीन पद्धतीमध्ये मस्तपैकी इकडे काम झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते. ही एंट्री आहे इथून बघा. ह्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जर जाल तर तुम्हाला ह्याच्या अगोदरचा मठ तुम्हाला दिसेल. हा जो ब्रिज होता हा पूर्ण लोखंडाचा होता आणि खूप छोटा होता. आता या लोकांनी खूप मोठा ब्रिज बांधलेला आहे बघा आणि सिमेंटचं बांधकाम केलेलं आहे. आणि आता आतमध्ये अजून काय काय छान छान बदल झालेले ते तुम्हाला मी दाखवते. तर चला आज आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि नवीन मठ कसं बांधलेलं आहे हेही तुम्हाला मी आज दाखवते. या मठामध्ये आपल्याला दर्शन घ्यायला खूप छान वाटतं, कारण कसं आहे ना की तुम्ही बाहेरच्या मठामध्ये जेव्हा जाल ना तर तिकडे ना फार गर्दी असते, कारण भरपूर स्वामींचे भक्त आहेत ते तिकडे दर्शनाला येतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित दर्शन मिळत नाही. पण इथे एक वैशिष्ट्य आहे की हे मठ खूप आतमध्ये असल्यामुळे जास्त कोणाला हे मठ माहिती नाही आहे. तर जर कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहिती पडत असेल, पण मोस्टली खारघरच्या लोकांना पण अर्ध्या लोकांना माहिती नाही आहे की हे मठ तळोद्याच्या आतमध्ये गावामध्ये आहे. पण खूप सुंदर मठ आहे आणि इथे आल्याच्यानंतर ना तुम्हाला जास्त गर्दी जाणवणार नाही आणि खूप म्हणजे छान दर्शन पण घेता येतं आणि तुम्हाला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ पण तुम्ही स्वामींच्या सानिध्यात बसू शकता, जप करू शकता आणि खूप मस्त वाटतं इकडे. आज बघा ना, तरी पण आम्ही इथे आलो आहे, जास्ती एवढी गर्दी दिसत नाही आहे तिकडे आणि आले तरी पण म्हणजे मोस्टली चांगलं दर्शन मिळतं इकडे. रांग वगैरे लावायची गरज नाही आहे आणि खूप छान दर्शन मिळतं आणि खूप मोठं मठ आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि आता आम्ही इथे मठामध्ये आलेलो आहे बघा आणि स्वामी किती सुंदर दिसत आहेत बघा. पहिला आतमध्ये जायची एंट्री होती, पण काही भक्त भाविक लोक आतमध्ये जातात आणि मग ते मिठाई वगैरे जे प्रसाद आणतात ते तिकडे ठेवतात आणि मग ते पुऱ्या मुंग्या मुंग्या तिकडे लागतात. त्यामुळे त्या लोकांनी आता मोस्टली कोणाला आतमध्ये सोडत नाही आणि हार वगैरे पण घालायची परवानगी देत नाही. तर तुम्ही हार वगैरे जर आणणार असाल तर इथे बाहेर जे स्वामींच्या पादुका ठेवल्यात त्यांनाच तुम्ही घालू शकता, आतमध्ये एंट्री तुम्हाला मिळणार नाही. आणि इथूनच आपण स्वामींचं दर्शन घेऊया. तिथून बाहेर निघाल्याच्या नंतर आपण इथे बघा बाहेर मस्तपैकी नवीन पद्धतीमध्ये 12 ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली आहे. तर इथे मी दाखवते तुम्हाला कुठले कुठले 12 ज्योतिर्लिंग आहेत. हे सगळं नवीन स्थापना केलेली आहे. हे पहिले इथे नव्हतं, हे आता नवीन सगळं बांधलेलं आहे. हे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग जे आहे हे नवीन पद्धतीत त्या लोकांनी इथे आता बांधलेलं आहे. आणि पहिला एक आतमध्ये एकच भोलेनाथची पिंडी होती, पण आता त्या लोकांनी बाहेर पण एक स्थापित केलेली आहे आणि 12 ज्योतिर्लिंग पण स्थापित केलेले आहे. इथे दत्ताचं मंदिर आहे. आज बघा दत्ताच्या मंदिरामध्ये किती छान प्रसन्न वाटते, कारण 26 जानेवारी आहे, त्यामुळे मस्त वस्त्र वगैरे घालून अलंकार घालून छान देवांना एकदम तयार केलेली आहे. इथे आहे भोलेनाथची जी आतमधली पिंडी तुम्हाला मी सांगितली होती ती आहे. पहिलं ही एकच होती, पण आता तिथे बाहेर 12 ज्योतिर्लिंग पण त्या लोकांनी नवीन पद्धतीने केलेले आहे. त्याच्यानंतर हे गणपती बाप्पाची नवीन मूर्ती स्थापित केलेली आहे इकडे. जी बाहेरची मूर्ती होती ती इथे आतमध्ये होती आणि आता इथे नवीन मूर्ती त्या लोकांनी स्थापित केली. इकडची जी मूर्ती होती ती बाहेर त्या लोकांनी स्थापित केलेली आहे. सो अशा प्रकारे आज आम्ही दर्शन केलेलं आहे गणपती बाप्पाचं आणि स्वामी समर्थ महाराजांचं. तर आजचा दिवस आमचा खूप खूप चांगला गेलेला आहे. सो कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा, संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.